गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलेलो आहे आता भवानी मोटर्सला. त्यांचं मेन दुकान तिकडे प्रोझोन समोर आहे. हे कलाग्राम समोर यांनी आता सेकंडरी सुरू केलं आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत. आपलीच पहिली गाडी आपण लावली लगेच. आपल्याला आज गाडीमध्ये floor lamination करायचं आहे. आपण बघू शकता आपली थार रॉक्स जे की आहे फोर बाय फोर ऑटोमॅटिक. आणि floor lamination आपण प्रत्येक गाडीत पहिले करून घेत असतो. आपल्या इवन आपल्या फॉर्च्युनरमध्ये आहे, अल्कझारमध्ये आहे, मर्सिडीजमध्ये आहे. Because त्याच्यामुळे काय होतं, गाडीमध्ये समजा काही स्पिल झालं किंवा काही आपण कुठे गेलो, चिखल असलं, ओले पाय असले, तर मॅटिंग तर ऑब्व्हियसली प्रोटेक्ट करतेच, बट मॅटिंगच्या साईडनी सुद्धा कधी वॉटर असेल किंवा काही गोष्टी असेल ह्या खाली जाऊ शकतात. आणि मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, थार रॉक्समध्ये ना स्पेशली हे बघा, आता हा जो खालचा पोर्शन आहे ना, हे एकदम म्हणजे असं सॉफ्ट फॅब्रिक आहे. ही पन्नी, हे बघा, ही पन्नी जरी आपण बघितली ना टिअर करून, तर हा सॉफ्ट फॅब्रिक आहे. आता विचार करा, याच्यावर काही ओलं स्पिल झालं किंवा काही कोल्ड्रिंक पडली, पाणी पडलं, तेलाचं काही तेलकट पदार्थ पडला, तर हे खूप जास्त घाण होतं. सेकंडरी याचा वास येतो. आणि हे बघा, आता मॅटिंग कव्हर करते, पण काय होतं, थोडं तरी कुठं तरी लूप होल्स राहतात, त्याच्यातून पाणी वगैरे खाली जाऊ शकतं. म्हणून आपण याला आता पूर्ण floor lamination करणार. याच्यामध्ये काय होतं की सगळे सीट बाहेर निघतात, या पूर्ण समोरच्या सीट्स बाहेर निघतील. या सीटचे आता कसं ते करतात आपण बघूयात. हे आपण थार रॉक्सचं फर्स्ट टाइमच करतोय. आणि ह्या सीट्स बाहेर निघल्या ना की याच्यामध्ये हे पूर्ण लास्टपर्यंत लॅमिनेट होतं फ्लोअर. हे बघा, आता इथे पण तुम्ही बघू शकता हे फॅब्रिक आहे, हे बघा. तर हे फॅब्रिक खराब होऊ नये, प्लस गाडी एकदम लॉंग लाईफ चांगली राहावी, त्यासाठी floor lamination गरजेचं आहे. आता इथे पण बघा, आता मागे समजा तीन लोक बसले आहेत, तर इथे काय होतं, मॅटिंगमध्ये हा मधला पोर्शन जो आहे ना, हा सुद्धा नीट कव्हर होत नाही. हे बघा, हे थोडंसं बाकी राहतं अनकवर्ड, हे बघा, है ना. तर म्हणून आपण याला आता floor lamination करणार आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये सेव्हन डी मॅटिंग टाकणार आहे आपण हे. आणि ॲक्च्युली आपण सेव्हन डी मॅटिंगसाठी आपण ट्राय करतोय. ब्लॅक सेव्हन डी मॅटिंग खूप अवेलेबल आहे मार्केटमध्ये, पण आपल्याला अशी आईस ग्रे कलरची लाईक इंटिरियरला मॅच करणारी आपल्याला सेव्हन डी मॅटिंग पाहिजे. तर आपण ती अवेलेबल होती का बघूया. आणि आता बघू आपण कशा प्रकारे ते काम सुरू करतात. मी तुम्हाला पूर्ण इन डिटेल दाखवेल. त्याचे युजेस तर मी तुम्हाला सांगितले, प्लस झाल्यानंतर पण तुम्हाला काम दाखवतो. ठीक आहे मित्रांनो.
हाँ हाँ निकालो.
इसको साइड में कैसे चिपकाते?
अंदर डालूंगा फाइबर.
फाइबर के अंदर जाता है.
तो वो स्क्रू ड्राइवर ले जाओ कैंची.
अपना यूट्यूब चैनल है ना, उस पर देखते हैं अपने लोग. <laughs> हाँ, उस पर बता रहे अपन कैसे फिटिंग करते.
हो का?
आपको इसको कुछ चिपकाने उपकाने की गरज नहीं रहती ना? कुछ चिपकाना नहीं पड़ता ना? डायरेक्ट. हाँ,
वो रेडी रहता है, ये बेल करो.
बस वो चिपक जाता और इसको फाइबर में दबा देते, बाकी और कुछ नहीं. इसको काट के बाहर निकालना पड़ेगा वायरिंग में. आता आपण घरी आलोय आणि आपण बघू शकता कशी एकदम प्रॉपर फिटिंग झालेली आहे. फ्लोअर लॅमिनेशनचा एकदम मस्त लुक येतो. सेकंडली, आपला फ्लोअर पूर्णपणे कवर्ड राहील. फ्रंटपासून इव्हन सीटच्या खाली लास्ट रोपर्यंत पूर्ण एकदम प्रॉपरली फ्लोअर कवर्ड राहतो. त्यामुळे मी हे नक्की रेकमेंड करतो की कुठलीही गाडी तुम्ही घ्या, floor lamination नक्की करून घ्या. लास्ट रोलासुद्धा म्हणजे फॅमिली कोणी बसलं आहे, काही सांडलं वगैरे काही टेन्शन राहणार नाही. आता राहिला प्रश्न कॉस्टिंगचा, तर कॉस्टिंग याची अराउंड आपल्याला पडली साडेतीन हजार ते चार हजारच्या मध्ये जाते. प्रत्येक एरियात वेगळे रेट्स असतात, प्रत्येक शॉपकीपरचे आपापले वेगळे रेट्स असतात, बट अराउंड तीन हजार ते चार हजारच्या मध्ये तुम्ही धरू शकतात. गाडी टू गाडी पण ते डिफर करतं. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.